गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या मुद्द्यांवर बेधडक विधान करून स्वपक्षाची राजकीय कोंडी करणाऱ्या रूपाली ठोंबरे पाटील आणि आमदार अमोल मिटकरी यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. रूपाली ठोंबरे पाटील यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर तिखट हल्ला चढवला होता, तर मिटकरी यांच्या विधानांमुळे सत्ताधारी महायुतीत तणाव निर्माण होताना दिसून येत होता. परिणामी राष्ट्रवादी काँग्रेसने या दोघांनाही प्रवक्तेपदावरून दूर करून स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न केलाय. सोमवारी पक्षाच्या 17 नव्या प्रवक्त्यांची यादी जाहीर केली. त्यात रूपाली ठोंबरे पाटील आणि अमोल मिटकरी या दोन नेत्यांची नावं नाही आहेत. या यादीद्वारे राष्ट्रवादीने अनिल पाटील, चेतन तुपे, सना मलिक, हेमलता पाटील, राजीव साबळे, सायली दळवी, रुपाली चाकणकर, आनंद परांजपे, राजलक्ष्मी भोसले, प्रतिभा शिंदे, प्रशांत पवार, शशिकांत तरंगे, ब्रिजमोहन श्रीवास्तव, अविनाश आदिक, सूरज चव्हाण, विकास पासलकर आणि श्याम सनेर यांच्यावर प्रवक्तेपदाची जबाबदारी सोपवली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस या त्यांच्या पोस्टमुळे, वक्तव्यांमुळे कायमच चर्चेत असतात. आता त्यांनी एका मुलाखतीत प्रश्नाला दिलेलं उत्तरही चर्चेत आलंय. देवेंद्र यांच्याऐवजी तुम्हाला एक दिवसासाठी मुख्यमंत्री केलं तर तुम्ही काय कराल, असा प्रश्न अमृता यांना विचारण्यात आला. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी इतकं काम केलं आहे की एक दिवसासाठीही मला मुख्यमंत्रीपद मिळेल की नाही माहिती नाही. मुंबईतल्या पायाभूत सुविधा, महाराष्ट्रासाठी आणलेले विविध प्रकल्प, अधिकारी वर्गांमध्ये होणारा भ्रष्टाचार संपवण्यासाठी त्यांनी त्या अधिकाऱ्यांवर वचक ठेवलाय. पण तरीही जर एक दिवसासाठी मुख्यमंत्री झाले तर मी देवेंद्र आणि दिविजासह एखाद्या छान ठिकाणी जाऊन तो संपूर्ण दिवस घालवीन, असं उत्तर त्यांनी दिलंय. दरम्यान राग कोणाचा येतो यावर पाठीत खंजीर खुपसणाऱ्या म्हणजेच आपला विश्वासघात करणाऱ्या लोकांचा मला सर्वाधिक राग येतो. मला असे लोक अजिबात आवडत नाहीत, असंही अमृता यांनी म्हटलं. वर्षा या शासकीय निवासस्थानी कर्ली टेल्स यांना त्यांनी ही मुलाखत दिली आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने एक नवीन आधार ॲप लॉन्च केलंय. आधारने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एका पोस्टमध्ये ही माहिती शेअर केली आहे. हे ॲप तुम्हाला तुमचं नाव, पत्ता आणि जन्मतारीख यांसारखी माहिती घरबसल्या आरामात बदलण्याची परवानगी देतं. शिवाय ते तुम्हाला तुमचं आधार कार्ड नेहमी तुमच्या फोनवर सोबत ठेवण्याची परवानगी देतं. तुम्ही फेस स्कॅन वापरून तुमचा ID सुरक्षितपणे शेअर करू शकाल. UIDAIने सांगितलं की हे नवीन ॲप अधिक सुरक्षित आणि वापरासाठी अनुकूल आहे. जुने एम आधार ॲप आता बंद केलं जात आहे. वापरकर्त्यांना नवीन ॲपवर स्थलांतर करावं लागेल. जुन्या ॲपमध्ये फक्त आधार डाउनलोड आणि शेअर करण्याची परवानगी होती, परंतु सुरक्षिततेचा अभाव होता. नवीन ॲपमध्ये चेहरा ओळखणं, नवीनतम तंत्रज्ञान समाविष्ट आहे. UIDAIच्या मते यामुळे गोपनीयता आणखी मजबूत होईल.
रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार 2023 साली मोबाईल फोनच्या वापरामुळे 2241 अपघातांची नोंद करण्यात आली. यात 1047 जणांचा मृत्यू झालाय. तरीही बस चालक गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलणं, मेसेज करणं किंवा व्हिडिओ पाहण्यासारखं कृत्य करताना आढळत असतात. नुकतंच हैदराबाद येथे झालेल्या एका बस अपघातात 21 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर मुंबई ते हैदराबाद धावणाऱ्या बसमधील एक धक्कादायक आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार समोर आलाय. मुंबई ते हैदराबाद मार्गावर धावणाऱ्या खासगी बसचा वाहन चालक रात्री 2:50 सुमारास बस चालवत असताना मोबाईलवर बिग बॉस पाहत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. यावेळी बसचा वेग 80 किलोमीटर प्रति तास होता. ही घटना एका प्रवाशाने मोबाईलमध्ये कैद केल्यानंतर प्रवाशांच्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त करण्यात येते. दरम्यान या व्हायरल पोस्टनंतर विजयानंद ट्रॅव्हल्स कंपनीने सोशल मीडियावर ही पोस्ट शेअर करत माफी मागितली आणि या चालकाला तत्काळ प्रभावाने कामावरून काढण्याचं आश्वासन दिलंय. काही दिवसांपूर्वी पुण्याच्या शनिवारवाड्यात काही महिलांनी नमाज पठण केल्यानंतर त्यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. राजकीय आरोप प्रत्यारोपांमुळे हा मुद्दा संवेदनशील ठरला. आता पुन्हा एकदा असाच काहीसा प्रकार समोर आलाय. बंगळुरूच्या किया इंटरनॅशनल एअरपोर्टवर काही व्यक्तींनी नमाज पठण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये 10 ते 12 व्यक्ती विमानतळावरच नमाज पठण करताना दिसत आहेत. यावर नेटिझन्समध्ये प्रतिक्रिया उमटत असताना कर्नाटकमधील विरोधी पक्ष भारतीय जनता पक्षाकडून तीव्र आक्षेप घेण्यात आलाय. तसेच सत्ताधारी काँग्रेसला लक्ष्य करण्यात आलंय. हा सगळा प्रकार होऊ तरी कसा दिला गेला? मुख्यमंत्री सिद्धरामय्या, मंत्री प्रियांक खरगे, तुम्ही याची परवानगी दिली होती का? विमानतळाच्या अतिउच्च सुरक्षा व्यवस्थेमध्ये अशा प्रकारे नमाज पठण करण्याची पूर्वपरवानगी या व्यक्तींनी घेतली होती का, असे सवाल उपस्थित केले आहेत. आसाम मंत्रिमंडळाने बहुपत्नीत्वावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले. या विधेयकाचं नाव आसाम बहुपत्नीत्व प्रतिबंधक विधेयक 2025 असे. हे विधेयक 25 नोव्हेंबर रोजी विधानसभेत सादर केलं जाणार आहे. जर एखाद्या व्यक्तीने दुसरं लग्न केलं तर त्याला 7 वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होणार आहे. तसेच पीडित महिलांच्या कल्याणासाठी आम्ही आर्थिक मदत करणार आहोत, अशी माहितीही आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी दिली आहे. अशा प्रकारे विधेयक आणणारा आसाम हे पहिलंच राज्य आहे. पत्रकार परिषदेत शर्मा यांनी आणखी एक घोषणा केली. राज्य सरकार संवेदनशील आणि दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासींना फेब्रुवारी 2026 मध्ये बंदूक परवान्यांची पहिली तुकडी जारी करेल. सरकारला आदिवासींकडून बंदूक परवान्यांसाठी मोठ्या संख्येने अर्ज आलेत, ज्यांची सध्या तपासणी सुरू आहे. ऑस्ट्रेलियानं लहान मुलांच्या ऑनलाईन सुरक्षेसाठी मोठा निर्णय घेतलाय. 16 वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या मुलांच्या सोशल मीडिया वापरावर पूर्णपणे निर्बंध घालण्याचा निर्णय घेण्यात आला. पंतप्रधान अँथनी अल्बनीज यांनी स्पष्टपणे म्हटलंय की मानसिक आरोग्य आणि त्यांचा विकास सुरक्षित राहण्यासाठी हा कायदा गरजेचा आहे. 16 वर्षांपेक्षा कमी असणाऱ्या मुलांना सोशल मीडिया वापरण्यास मनाई करणारा कायदा डिसेंबर 2025 पासून लागू होणार आहे. यानंतर कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर 16 वर्षांपेक्षा कमी वय असलेला मुलगा किंवा मुलगी अकाउंट उघडू शकत नाही किंवा जुनं अकाउंट सुरू ठेवू शकणार नाहीयेत. ऑस्ट्रेलियन सरकारच्या निर्णयानुसार हा नियम सर्व मोठ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लागू असेल. यात फेसबुक, Insta, TikTok, Snapchat, X, YouTube, Reddit आणि किक यावर देखील हा निर्णय लागू असेल. भारतीय शेअर बाजारात सलग 3 दिवस झालेल्या घसरणीला सोमवारी अखेर ब्रेक लागला आणि बाजारात पुन्हा तेजीचं वातावरण निर्माण झालंय. अमेरिकेतील सरकारी शटडाऊन संपुष्टात येण्याच्या आशादायक वृत्तामुळे जागतिक बाजारांमध्ये सुधारणा झाली, ज्याचा सकारात्मक परिणाम देशांतर्गत बाजारावरही दिसून आला. दिवस अखेरीस BSE Sensex 288 अंकांनी उसळी घेऊन 83,504 अंकांवर बंद झाला, तर निफ्टी इंडेक्स 78 अंकांची वाढ नोंदवून 25,570च्या पातळीवर स्थिरावला. या तेजीमुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीत तब्बल 1.81 लाख कोटी रुपयांची वाढ झाली. क्षेत्रीय निर्देशांकांमध्ये संमिश्र कल दिसला. IT क्षेत्राचे समभाग सर्वाधिक तेजीत राहिले आणि निफ्टी IT index सुमारे 2 टक्क्यांनी वाढला. या व्यतिरिक्त ऑटो, फायनान्शियल सर्व्हिसेस, मेटल आणि फार्मासह अन्य काही सेक्टर हिरव्या निशाणीवर बंद झाले. ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती अचानक बिघडल्याने त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार श्वास घेण्यास त्रास होत असल्याने ते व्हेंटिलेटरवर आहेत. डॉक्टरांची एक टीम त्यांच्या प्रकृतीवर सतत लक्ष ठेवून आहे. त्यांच्या प्रकृतीबाबत अद्याप कोणतेही अधिकृत निवेदन जारी करण्यात आलेलं नाहीये. तथापि डॉक्टरांचं म्हणणं आहे की पुढील 72 तास धर्मेंद्र यांच्यासाठी अत्यंत कठीण असतील. धर्मेंद्र यांचं कुटुंबीय रुग्णालयात उपस्थित आहे, तर त्यांच्या मुलींना अमेरिकेतून बोलवण्यात आलंय. अलीकडेच त्यांच्या आगामी 21 चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला, ज्यामध्ये त्यांनी दमदार अभिनय केलाय. भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त यजमानपदाखाली होणाऱ्या T20 विश्वचषक 2026 स्पर्धेची संभाव्य सुरुवात 7 फेब्रुवारी 2026 रोजी होण्याची शक्यता आहे. IPL 2026च्या आधी खेळली जाणारी ही स्पर्धा भारतात 5 ठिकाणी तर श्रीलंकेत एका ठिकाणी आयोजित केली जाईल. या विश्वचषकात एकूण 20 संघ सहभागी होणार असून स्पर्धेचं स्वरूप 2024च्या विश्वचषकाप्रमाणेच असेल. यातील सर्वात खास गोष्ट म्हणजे इटलीचा संघ पहिल्यांदाच T20 विश्वचषक स्पर्धेत खेळणार आहे.